गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील कोहमारा परसोडी येथील ग्रामपंचायतला भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी भेट देऊन गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तर गावकऱ्यांनी समस्यांचा पाढा वाचत गावातील रस्ते, नाली, पिण्याचे पाणी, वापराचे पाणी, अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान, निराधार योजनेचे मागील सहा ते सात महिन्यांपासून लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा नाही, जलजीवन मिशन योजना फसवी निघाली असून पाण्यासाठी भटकंती करावी लागतीये, शासनाचं याकडे लक्ष नाही अशा अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी याविषयी आपण शासनाकडे पाठपुरावा करून समस्या सोडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. तसेच महसूल व कृषी विभागातील अधिकाऱ्यांना अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले. या संदर्भात जिल्हाधिकारी यांना माहिती दिली. यावेळी काँग्रेस नेते गंगाधर परशुरामकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक हरीश बनसोड, कोहमारा ग्रामपंचायतच्या सरपंच प्रतिभा भेंडारकर, परसोडीचे सरपंच तुळशीदास शिवणकर, नायब तहसीलदार जगदीश जांभूळकर, परसोडीचे ग्राम महसूल अधिकारी किशोर सांगोडे यांसह गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. News reporter news reporter Chetan Samrit, Aaj चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.